नमस्कार, मी डॉक्टर संजय बोंतले, राहणार अकोले, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी वास्तव्यास असतो. मी स्वतः एका माध्यमिक विद्यालयामध्ये, श्री भोजदेव माध्यमिक विद्यालय भोजदरी या ठिकाणी मुख्याध्यापक म्हणून काम करतो. स्वतः मी कायरो प्रॅक्टिस करत असतो. आयुर्वेदाचा अभ्यास पण केलेला आहे आणि हे करत असताना दरम्यानच्या काळात मला 2015 साली डायबिटीज डिटेक्ट झाला आणि 2024पर्यंत मी ॲलोपॅथीच्या गोळ्या खात होतो. परंतु खात असताना माझी जी शुगर असायची ती साधारणतः 150, 200, 250, कधी कधी तर माझं मॅक्झिमम रेट 350पर्यंत मी पोहोचलेलो आहे. आणि मग त्यानंतर मी विचार केला की ह्या गोळ्या किती दिवस खायच्या आणि त्याच्यानंतर मी स्वतः आयुर्वेदाचा अभ्यास केला, निरनिराळ्या प्रकारचे शिबिरं बघितले, शिबिरांना अटेंड केले आणि शिबिर अटेंड करत असतानाच एका शिबिरामध्ये आपल्याच हर्बायोटीचे काम करणाऱ्या माननीय अमृताजी गिरमे मॅडम यांची माझी ओळख झाली. तिथं त्या ठिकाणी आमची चर्चा झाली आणि चर्चा झाल्यानंतर त्यांनी सांगितलं की तुमचा डायबिटीस 100% मी बरा करू शकते, आपली कंपनी बरा करू शकते. त्याच्यानंतर मी एक महिना त्यांच्याशी चर्चा करत होतो, परंतु मी औषधं घ्यायला तयार नव्हतो, कारण का माझा विश्वास नव्हता की डायबिटीस 100% या जगातून जाऊ शकतो किंवा माझा डायबिटीस जाऊ शकतो, याच्यावर विश्वास नव्हता. परंतु त्यांनी माझी शुअरिटी दिली त्यांना आणि मी जूनपासून हर्बायोचे औषधं चालू केले. आता ज्यावेळेस चालू केले त्यावेळेस माझा 6.5 HbA1c होता. शुगर 150, 200च्या पुढे असायची. पण आज 15 दिवसामध्ये मी 3 महिन्यानंतर दोन वेळा शुगर चेक केली की मागच्या हप्त्यामध्ये असं एक शिबिर घेतलं होतं, त्या शिबिरामध्ये शुगर चेक केली तर जेवणानंतरची शुगर माझी 68 निघाली होती. म्हणजे हर्बायोच्या प्रॉडक्टने माझी असणारी 150, 200 असणारी शुगर ही 3 महिन्यामध्ये 68पर्यंत आलेली आहे. आणि आज तर माझ्याच मला विशेष वाटलं की मीच शिबिर घेतलं होतं. डॉक्टर नरेंद्र पाटील या ठिकाणी आले, त्यांनी अतिशय उत्कृष्ट पद्धतीने गाईडलाईन केलं. अमृताजी मॅडम आल्या, त्यांचे मिस्टर आले आणि यांच्या सगळ्यांच्या मदतीने मी, माझे मित्र साळवे सर, आम्ही अकोले या ठिकाणी शिबिर घेतलं आणि त्या शिबिरामध्ये माझीच शुगर मी चेक केली. माझंच मला विशेष वाटण्याचं कारण की माझी जेवणानंतर शुगर फक्त 55 निघालेली आहे. आणि हे सगळं जे झालं ते फक्त हर्बायोला श्रेय द्यावं लागेल, कारण का 10 वर्ष घेतलेल्या गोळ्यांमध्ये 150च्या खाली कधी शुगर आलेली नव्हती, HbA1c 6.5च्या खाली कधी येत नव्हतं. पण आता माझा एक अंदाज आहे की जर आज 55 शुगर निघाली असेल तर HbA1c बहुतेक 3.5, 4च्या पुढे काही माझा HbA1c निघणार नाही. आणि हे सगळं श्रेय हर्बायोला आहे आणि त्याच्यामुळे मी स्वतः शिबिर आयोजित केलं आणि मी तर आता ठरवलं की पूर्ण वेळ याच्यामध्ये नोकरी करून पूर्ण वेळ हर्बायोसाठी काम करायचंय. एकटे माझीच शुगर घालवण्यापेक्षा जगामध्ये किंवा माझ्या मित्रमंडळींमध्ये, माझ्या शिक्षकांमध्ये ही शुगर मी घालवण्यासाठी किंवा जे जे काही पेशंट असतील की त्यांना हे सांगणार आहे.